नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीच्या प्रचाराचा धुरळा. दहिवली संजयनगरमध्ये मतदारांनी केले जंगी स्वागत. कर्जतमधील महायुतीचे सर्वच पदाधिकारी उतरले प्रचार रिंगणात. कर्जत नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक जसजशी जवळ येत चालली आहे तसतसे महायुतीच्या प्रचारात रंग भरले जात आहेत. आज दहिवली संजयनगर भागात थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा जोशी आणि नगरसेवक पदाचे उमेदवार संकेत भासे आणि सरस्वती चौधरी यांनी हा भाग पिंजून काढत प्रत्यक्ष मतदारांच्या घरी जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी मोठ्या प्रमाणात महायुतीच्या उमेदवारांसोबत पदाधिकारीही प्रचारात सहभागी झाले होते. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरवे, भाजपचे रायगड जिल्हा उपप्रमुख वसंत भोईर, महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडी भाजपच्या उपाध्यक्ष कल्पना दास्ताने, संभाजी जगताप, मनोहर थोरवे, दीपक बेहरे, रमाकांत जाधव, संदीप बडेकर, शरद ढाणगे असे अनेक पदाधिकारी या प्रचार भेटीत सहभागी झालेत.
मी या प्रभाग क्रमांक दोन अ मधून उभी आहे. अ, माझी निशाणी आहे कमळ आणि आम्ही महायुतीचे उमेदवार अ, नश- अ, नगराध्यक्ष श्री सुवर्णा जोशी, बरोबरचे उमेदवार अ, संकेत जनार्दन भासे, अ, आम्ही एकत्र आहोत. तर मला आता इथे फिरताना असं वाटलं की खूप इथे अस्वच्छता आहे, दुर्गंधी आहे, आरोग्यविषयक बऱ्याचशा समस्या आहेत आणि त्या आम्हाला अ, ह्या भागामध्ये सोडवायच्या आहेत.
आज या प्रभागामधून फिरताना किंवा माझ्या वॉर्डमधून फिरताना मला मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी आढळतात, कारण लोकांच्या मनात कुठल्याही प्रकारची उत्सुकता नाही आहे, कारण वीस वर्ष या जनतेला फसवण्यात आलेलं आहे किंवा त्यांना कुठल्याही प्रकारची सोयीसुविधा देण्यात नाही आलेली आहे. तर त्यांच्या मनामध्ये अशी पण म्हणजे आशा अशी वाटते का कोणीतरी येईल बाबा आणि आमच्यासाठी काहीतरी करून जाईल, आणि आमच्याकडून त्यांना ती अपेक्षा आहेत आणि आम्ही त्या आम्ही त्यांच्या अपेक्षा नक्कीच पूर्ण करू. म्हणजे ड्रेनेज सिस्टीम असेल किंवा लाईटीची सुविधा असेल किंवा अजून जे पाण्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, ते प्रश्न आम्ही सोडवण्याचा इथे नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
आज प्रभाग क्रमांक दोन मधून आपले शिवसेनेचे उमेदवार संकेतजी भासे आणि भाजपच्या उमेदवार सरस्वतीजी चौधरी यांच्यासोबत मी सुवर्णा केतन जोशी, भाजप शिवसेना आणि आर पी आयची महायुतीची नगराध्यक्षपदाची अधिकृत उमेदवार. या प्रभागातून फिरताना आम्हाला जाणवलं की लोक आमच्याकडे कुठल्या तरी आशेने बघताय, कारण इथली ती गटारं आहेत ज्याच्यामुळे दुर्गंधी आहे, डासांचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर सगळ्या रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. इथे चालताना आणि याच्यानं खरोखर जाणवतं की पावसाळ्यात इथे किती हाल होत असतील लोकांचे, आणि ते समस्या दूर करण्यासाठी त्यांच्या डोळ्यात एक आमच्याकडून आशावाद आहे आणि तो आम्ही सगळ्यांनी पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू, प्रामाणिक प्रयत्न करू आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठीच आम्ही या प्रभागामधून सगळ्यांना आमची ओळख करून देत आहे आणि आम्हाला या प्रभागातून खूप अशा चांगला प्रतिसाद, स्वागत करतायत लोक, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय.
आज कर्जत तालुक्यातील प्रचार फेरीत पहिल्या फळीतील नेत्यांसह शिवसैनिकही मोठ्या प्रमाणात सहभागी झालेत. Bureau report, Raigad mirror.